आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ तालुका मिरज येथील एका ठगसेनाने स्वतःची मिळकत आहे असे भासवून शिरोळ येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेला तारण देऊन चाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत स्टेट बँक ऑफ इंडिया शिरोळ शाखेचे शाखा अधिकारी सचिन कुलकर्णी यांनी शिरोळ पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान संशयित आरोपी अशोक मारुती कोरवी याला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की म्हैसाळ येथील संशयित आरोपी अशोक मारुती कोरवी यांनी सिटी सर्वे नंबर दोनशे त्र्याहत्तर मिळकत ही स्वतःची आहे असे स्टेट बँक ऑफ इंडियाला भासवले होते. त्यांनी सदरची मिळकत स्वतःच्या मालकीची नसताना शिरोळ स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेला तारण देऊन एकोणचाळीस लाख रुपयांचे कर्ज घेतले. सदर कर्जाची रक्कम पंचवीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामधून उचलले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अशोक कोरवी यांनी कर्जाची रक्कम उचल केल्यानंतर आजअखेर कर्ज व त्यावरील व्याज रकमेची बँकेला परतफेड केलेली नाही. त्यामुळे सदरचे कर्ज थकीत झाले असल्याने या थकबाकीच्या रक्कम वसुलीबाबत शिरोळ स्टेट बँक शाखेने संबंधित कर्जदाराची पडताळणी केली असता संशयित आरोपी कोरवी यांनी बँकेची फसवणूक केल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे बुधवारी शिरोळ पोलिसात रात्री उशिरा नऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यात संशयित आरोपी कोरवी यांनी व्यक्तिगत तसेच सहकारी संस्थांना फसवणूक केल्याची चर्चा सुरू आहे. पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार मुल्ला अधिक तपास करत आहेत.